नमस्कार, मी विलास डोंगरे आपणा सर्वांचं यूट्यूबच्या या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण गव्हाणकोपर इथे आलेलो आहोत. दीपक तात्या ज्यांनी जवळजवळ पंचावन्न वर्ष त्यांनी या समाजाची सेवा केलेली आहे. शेकडो लग्न कार्य त्यांच्या हातून झालेले आहेत, तसेच शुभकार्य असू द्या, सर्व प्रकारचे कार्य त्यांनी पार पाडलेले आहेत. आज त्यांचं वय एकाहत्तर वर्ष आहे. आजही ते सक्षमरित्या काम करत आहेत. तर आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती. तात्या, आम्हाला सांगा, या समाजाची तुम्ही एवढे वर्ष सेवा केलेली आहे आणि आतापर्यंत तुम्ही किती लग्न कार्य किंवा शुभकार्य असू द्यात, सर्व प्रकारचे कार्य तुमच्या हातून घडले गेले आहेत.
हां. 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 गेले. तुम्ही कधी कोणाच्या कामाची अपेक्षा करत न जात नाही. जे मिळेल त्याच्यामध्ये समाधान मानायचं. जशी परिस्थिती असेल तसं त्याच्याकडून घ्यायचं. कमी दिलं तरी त्याचं काय टेन्शन नाही घ्यायचं.
कॅमेरा.
विधात्याने दिलेलं आहे तेवढंच ते आपल्याला मिळणार. जास्त मिळ मिळाले तरी ते वाऱ्यासारखं निघून जाईल धन. म्हणून जेवढं आपले कॅ कॅपॅसिटी असेल तेवढंच आपण घ्यायचं. समोरच्या माणसाची की जेवढी कॅपॅसिटी असेल तेवढंच आपण घ्यायचं. जास्त घेतलं तर ते धन निघून जातं. समाधानी संतुष्टपणाने जर पैसे कोणाचे घेतले तर ते आपल्या संसाराला उपयोगी पडतात. हां.
म्हणजेच त्यांनी कधी हे सर्व कार्य करत असताना कधीही मला एवढे पैसे पाहिजेत किंवा काय शंभर दोनशे कोणाचे कमी असले तरी तेही त्यांनी ॲक्सेप्ट केलेले आहेत. तात्या, आम्हाला सांगा, हे सर्व लग्नकार्य पहिल्यांच्या पद्धती आणि आत्ताच्या पद्धती यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो आणि त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां. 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 पूर्वी ते फार चांगलं होतं. दोन दोन नाही तीन दिवस लग्न व्हायचे. आता एका दिवसामध्ये लग्न होतं, आटपतं. कसं तरी आपला विधी करायचा म्हणून करायचा, असे लोक करतात आणि लग्न आटपून मोकळे होतात ते.
कॅमेरा. आत्ताच्या पिढीला तुम्ही बघताय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट झालेली आहे आणि पैसा बघाल तुम्ही तर पाण्यासारखा पैसा येतोय आणि जातोय सुद्धा.
हां. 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 जातंसुद्धा.
तुमच्या मते कशा पद्धती लग्न आत्ता व्हायला पाहिजेत आणि काय जे चाललंय ते बरोबर चाललंय का?
चालले ते जास्त पैसा ओव्हर खर्च होतो, लग्नाचा कर्ज होतं, मग शेवटी तो माणूस बुडून जातो. जसे कॅपॅसिटी असेल तसाच खर्च करावा. अनाठाई पैसा आले लग्नामध्ये उडवतात, बिअर पितात, हे पितात, ते पितात, मटण आणतात, त्याच्यामुळे तो खर्च जास्त पैसा होतो. पूर्वी तीनशे चारशे रुपयात लग्न व्हायचे, आता चार चार लाख रुपये तर पुरत नाही लग्नाला. हां. पूर्वी साध्या मा ल लग्न व्हायचे मांडवामध्ये, पेंडाचा मांडव करायचा आणि तिथे लग्न लावायचे लोक. पूर्वी सा त्यावेळेला पैसा प कमी होता, आता पैसा जास्त झाल्यामुळे फॅशन वाढली, फॅशन वाढल्यामुळे माणसाला पैसा कमी पडायला लागला.
तात्यांशी गेल्या वर्षी आम्ही आमचा संब एक कार्यक्रमामध्ये भेटलो आम्ही आणि त्यावेळी आम्हाला तात्यांचा असा योगायोग आला.
रावणाचं तसंच झालं. रावणाला साडेसाती आली, त्याचं मन बिघडलं. मन बिघडल्यानंतर त्याचे नऊ इंद्रिय श शरीरामध्ये आपल्या ते सगळे नऊ इंद्रिय त्याची मोकट सुटली आणि सीतेवर सीतेला भोग द्यायची पा पाळी आली त्याच्यावर. सीता मला पाहिजे मला पाहिजे असं करून करून शेवटी त्याची लक्ष्मी पण गेली, लंका पण जळली त्याची आणि सगळं राज्य गेलं. शेवटी बिभीषण चांगला होता, धार्मिक होता तो, त्याच्यामुळे त्या बिभीषणाने रामाला शरण गेला. त्याचे नऊ इंद्रिय बिभीषणाच्या ताब्यात होते म्हणून तो बिभीषण अजून जिवंत आहे. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत बिभीषण राज्य करणार असं रामाने त्याला सांगितलेलं आहे. लक्ष्मी स्थिर नाही, कारण लक्ष्मीला ब्रह्मदेवाने श्राप दिलेला आहे. सांगितलं की तू एका ठिकाणीच नांदणार नाही. आज तुमच्या घरात जाईल, उद्या परवा दुसऱ्याच्या घरात जाईल, तिसऱ्याच्या घरात जाईल. लक्ष्मी स्थिर राहत नाही. स्थिर कधी राहते? भक्तिमार्ग जर असला, चांगले नियत ठेवली, मन साफ ठेवलं, डोळे साफ ठेवले, शरीर साफ ठेवलं तर ते लक्ष्मी त्या ठिकाणी वास्तव्य करते. आणि हे संपत्ती आणि पाणी हे दोन्ही अशा वस्तू आहेत, लक्ष्मी आणि पाणी, की ते माणसाला आलं का त्याचं मन बिथरवतं, सगळे मन विचार बदलतात न. माणूस जास्त संपत्ती असले तर वाय वाईट मार्गाला जातो, कमी संपत्ती असले तर तो सरळ चालतो. म्हणून ही संपत्ती आहे, ही वाम मार्गाने जर बापाने लक्ष्मी कमवली न तीच पोरं तीच लक्ष्मी वाम मार्गाने संपवतात आणि शेवटी ती लक्ष्मी त्या घरातून निघून जाते. म्हणून शक्यतो वाम मार्गाने लक्ष्मी कम कमवू नये, न कमवली तर ते ती टिकत नाही. म्हणून शक्यतो वाम मार्गाने पैसा कमवू नका. जो काय पैसा आहे तो आपल्या गा धर्माने इमानदारीने कमवा.
थांबा एक एक मिनिट, का करा सेव करा.
नाही, सेव झाली.
हां
हां
इथे बघून बरं बोला असं.
हां हां इमानदारीने पैसा जर कमवला तर ती लक्ष्मी त्या ठिकाणून हलत नाही.
हां
मग शरीर, इंद्रिय आणि मन हे आणि डोळे हे जर ताब्यात ठेवले तर लक्ष्मी कधीच घरातून ते सरत नाही. आपलं काय झालेलं आहे, अतिसंपत्ती आल्यामुळे इंद्रिय हे ताब्यात नाही राहत.
न
संत कबीर बोलतो, मन गया तो जाने दो, शरीर मत जाने दो. सांगण्याचं तात्पर्य काय की मन जरी आपलं गेलं, मन फार चंचल आहे, ते कोणाला रोखू शकत नाही. मन गेलं तरी चालेल, पण त्या ठिकाणी शरीर जाता कामा नये. तो जुगार असो, बाई असो किंवा संपत्ती असो किंवा एखादी वस्तू असो, त्या वस्तूवर आपलं लक्ष गेलं नाही पाहिजे. मन गेलं तरी चालेल, पण ती वस्तू आपण घ्यायची नाही कोणाची. कोणाची वस्तू असली ती ज्या प्रत्येकाला देवाने मालक केलेला आहे, त्या मालकाशिवाय ती वस्तू कोणी घेऊ नये. न प्रेमाने दिले तरच ते घ्यावी. लुटून घेतलेलं धन कधीच जवळ राहत नाही, जसं आलं तसं ते निघून जातं.
एक शेवटचा प्रश्न असा की तुम्ही सप्तपदी जेव्हा होते त्यावेळेला तुम्ही नवरा नवरीला म्हणजे वधूवराला आशीर्वाद देता की अशा प्रकारचा संसार करा, ते नेमका कशा प्रकारचा संसार करा काय सांगाल तुम्ही, जरा प्रेक्षकांना सांगा ना.
हां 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 प्रेक्षणा लग्न झाल्यानंतर ज्यावेळेला ज्यावेळेला पूजा होते, पूजा आटोपल्यानंतर मी दोघा नवरा बायकोंना जवळ बसवतो न त्यांना सांगतो की हा संसार आहे, हा किती केला तरी संपणार नाही. कोणी ऐक कोणी जर वाईट शिकवलं तरी ऐकायचं नाही ना. ल बाई आणि पुरुष हे दोघं दोन रथाची चाकं आहेत, तर एक चाक जरी मोडलं तरी रथ चालत नाही. म्हणून शक्यतो दोघा नवरा बायकोंनी प्रेमाने आनंदाने जे संकट येतील त्याला हे धरून सामोरे जाऊन त्यांच्याशी संसार करावा, मग कधी त्यांचा तुमचा वाईट होणार नाही.
सामोरे जाऊन.
संसारामध्ये अनेक अडथळे येत असतात, अनेक संकट येत असतात, त्या संकटांना पाठ करायची ना त्या त्या पुढं लोटायचं त्यांना ना आपण संसार करत राहा. नवरा जर चुकला तर बायकोनी क्षमा क्षमा करायला पाहिजे ना, बा बाई चुकली तर नवऱ्याने क्षमा करायला पाहिजे. दोघंही जर ताणून धरलं तर या संसाराची गाडी ती फाकून जाते आणि चाकं तुटून जातात. म्हणून शक्यतो माणसाने शांतता राखावी. हां
अ, मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांनी अ, जो उपदेश दिला होता ते तात्या आवर्जून सांगतात, त्याबद्दल तात्या त- तो संदेश जरा पुन्हा प्रेक्षकांना सांगा ना.
हां ते श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे, माणसाने कर्म करत राहावं, फळाची कधी अपेक्षा करू नये. विधाता जे काय देतो आपल्याला ते त्याच्या मर्जीप्रमाणे देतो. सगळ्यांना जर विधात्याने सारखं केलं, खायला घातलं, सगळ्यांना सुखी केलं, तर ही जगामध्ये जेवढी कामं चाललेली आहेत ते कुठच्या होणार नाही. भात खा जे जे आपण अन्न खातो ते आपल्याला खायला मिळणार नाही, जे आपण कपडे घालतो ते आपले कपड्याला घालायला मिळणार नाही. म्हणून या परमेश्वराने गरिबी आणि श्रीमंती हे रामराज्यापासून चालत आलेले आहे. हे गरिबी आणि श्रीमंती जर जर नसती तर माणूस आळशी झाला असता, पैसे भरपूर आले असते तरी त्याला ते काय उपयोगाला नसते आले, अन्न खायला नसते मिळालं, कपडे घालायला नसते मिळालं. म्हणून परमेश्वर काय सांगतो की जे काय तुम्हाला मिळालेलं आहे, जो काय मी तुम्हाला विधी लिखित देवा देव परमेश्वर आपल्याला देतो त्याच्यामध्ये आनंद मानायचा आणि संसाराचा राडगाडा चालत राहायचं. कोणाकडून फळाची अपेक्षा करू नये. अति जर फळाची अपेक्षा केली, लुटून लोकांच्याकडून जर पैसे घेतले तर हे जे पैसे जे मिळालेले असतात ते रोगाच्या रूपाने आपल्याला सतवतात. अन्न खायचं नाही, भाकरी खायची नाही, चहा प्यायचा नाही, असे अनेक प्रकारचे रोग आहेत ते माणसाला सतवतात आणि तो पैसा डॉक्टरच्या रूपाने तो घरातून निघून जातो. म्हणून शक्यतो मी सांगतो, जे काही परमेश्वर देतो ते त्याच्या मर्जीप्रमाणे देत असतो.
बरोबर बरोबर.
हां, म्हणून शक्यतो माणसाने पैशाची हाव, संपत्तीची हाव, बाईची हाव, या असल्या कुठच्याही अधोरी संपत्ती, हां अधोरी संपत्तीकडे कधी वळू नये.
पण प्रयत्नशील असलं पाहिजे. हा, प्रयत्नशील असलं पाहिजे.
जे विधाता देतो त्याच्यामध्ये आनंद मानावा, बस.
बरोबर. मेन मेहनतीने कष्टाने पै- पैसा कमवला पाहिजे.
हां, कमायला पाहिजे.
दुसरी एक गोष्ट म्हणजे अशी,
तसे हे आपले शरीर आहे, हे परमेश्वराने आपल्याला दिलेलं आहे आणि त्या परमेश्वराच्या इंजिनला ही जमिनीची अर्थिंग असते, गवत असतं, त्या गवतातून थंडावा येतो पायाला.
बरोबर.
जेवढे तुमच्या पायाला दगड रुपतील तेवढे घ शरीरातले रोग आहेत ते नाश होतात आणि त्या माणसाचा हार्ट अटॅक, क कधी ये येण्याचा धोका नसतो. शरीर चांगलं राहतं, अन्न पचतं आणि जेवढे तुम्ही उन्हामध्ये राहाल तेवढे ते उष्णतेने शरीरातले जे काय रोग, लहान मोठे रोग असतात ते सर्व रोग निघून जातात. म्हणून शक्यतो चप्पल वापरू नये.
तुम्ही तुम्ही बरोबर बोलले. लहानपणी आम्ही पाचवीला असताना आमच्याला एक विज्ञानाचे शिक्षक होते, त्यांनी पण असंच सांगितलेलं आहे का अ, हिवाळ्यामध्ये अ, हिवाळ्यामध्ये गवत बऱ्यापैकी असतं, तर हिवाळ्यामध्ये अ, सकाळी पहाटेच्या वेळी विदाऊट चप्पल, म्हणजे चप्पल न घालता चालला पाहिजे.
हां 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 अच्छा. हां, विदाऊट चप्पल.
आणि असा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला आम्हाला छोटासा, अ, त्याबद्दल कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
<chuckles>